नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. साखर उत्पादनात उतार्यात कोल्हापूर विभागाची आघाडी. राज्यात आतापर्यंत 47 लाख टन साखर निर्मिती. परभणी जिल्ह्यात कापूस दरात नरमाई. न भिजलेल्या कापसाचे दर 6850 ते 7000 रुपयापर्यंत. हापूसच्या सर्वाधिक लांबीच्या पानाची गिनीज बुकमध्ये नोंद. कुडाळ येथील बागायतदार चंद्रकांत काजरेकर यांच्या नावे विक्रम. कृषी अवजारे पुरवठा योजनेत मोठा घोटाळा. महिला बचत गटाच्या नावे 8.75 लाख साहित्याचा पुरवठाच नाही. कांद्याला मिळेना उत्पादन खर्चाएवढाही भाव. आळेफाटा परिसरात काढणीला वेग, शेतकरी अडचणीत. सांगलीतील सिंचन योजनेच्या पाणी वापर संस्था कागदावरच. 230 संस्था स्थापन, कार्यान्वित कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या काही झटपट बातम्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.